कोपरगाव तालुक्यामध्ये अवैध दारू विक्री करणारे 5 व्यावसायिकांवर छापे. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कामगिरी. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत अवैध व्यावसायिकांची तसेच अवैध धंदे चालवणाऱ्या ठिकाणची माहिती काढून कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध दारू विक्रेत्यांविरुद्ध पंचासमक्ष 05 वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून कारवाई केली. कारवाईमध्ये कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला खालीलप्रमाणे महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये 05 गुन्हे दाखल करण्यात येऊन 70,045 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.